GuillainBarreSyndrome अर्थात GBS याच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होऊन महाराष्ट्रासह पुण्यामध्ये याची संख्या 127 वरती पोहोचलेली आहे. सोमवारी हा आकडा 111 होता, मंगळवारी ही संख्या स्थिर राहिली, मात्र बुधवारी त्याच्यामध्ये वाढ होऊन हा आकडा 127 वर पोहोचला आहे. जवळपास 16हून अधिक रुग्ण हे व्हेंटिलेटरवरती आहेत आणि कालच ज्या ठिकाणी हा GBSचा हॉटस्पॉट ठरलेली नांदेड गावातील जी विहीर आहे, या विहिरीच्या जवळच असलेल्या नांदोशी गावातील एका 56 वर्षीय महिलेचा देखील मृत्यू झालेला आहे. खरं तर तिला 15 तारखेला ती महिला आजारी पडली, 17 तारखेला तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अर्धांगवायू आणि मुखाचा म्हणजे तोंडाचा कर्करोग असल्याचं निष्पन्नास आलं. मात्र काल तिचा उपचारादरम्यान ससूनमध्ये मृत्यू झाला या 56 वर्षीय महिलेचा आणि त्याच्यामध्ये संशयित GBS असं देखील मृत्यूच्या वेळी नोंद करण्यात आलं. त्याच्यामुळे पुण्यातील हा पहिलाच मृत्यू देखील ठरलेला आहे. आणि कालच नांदोशी आणि ज्या वडगाव आणि नांदेड सिटीमध्ये जी विहीर आहे या विहिरीमध्ये 7 जणांचं केंद्रीय जे पथक आहे पाहणी करण्यासाठी आलं होतं. मात्र त्या ठिकाणी गावकरी आणि माध्यम होते, त्यामुळे त्यांनी तिथून काढता पाय घेतला. मात्र गावकऱ्यांनी त्यांची गाडी अडवली, ही आंदोलन केलं आणि त्यांना जे विहिरीची आहे ती पाहणी करावी लागली. त्यांना आर्त हाक दिली की आमचा जीव धोक्यात आहे, तो वेळीच वाचवा. लहान मुलं देखील ही आता आजारी प्रमाण देखील आजारी पडतात, ते देखील प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे पालिका प्रशासन आणि आरोग्य विभाग देखील आता सतर्क होऊन संपूर्ण हे GBSC रुग्णसंख्येमध्ये घट कशी होईल त्याच्यासाठी काम करत आहे. ज्या ठिकाणी पाण्याचे स्रोत आहेत या संपूर्ण पाण्याच्या स्रोतांची पाहणी आता ही पालिका आणि आरोग्य विभाग करणार आहे. पाणलोट क्षेत्रामधील जे हॉटेल्स असतील, रहिवासी असतील किंवा अन्य कारखाने असतील, या सर्वांचं जे सांडपाणी आहे ते कुठे सोडलं जात आहे का याची देखील आता कसून तपासणी केली जाणार आहे. त्याचबरोबर पालिकेकडून अनेक रुग्णालयांची देखील तपासणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जी विहीर आहे त्या विहिरीला आरोग्यमंत्र्यांनी देखील भेट दिलेली आहे, खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील भेट दिलेली आहे. त्यामुळे पुणे शहरातील GBSची रुग्णसंख्येमध्ये वाढ होणार नाही याची आता काळजी पालिका आणि आरोग्य प्रशासन घेत आहे. ज्या ठिकाणी मांस विक्री केली जाते अशांची देखील आता कसून तपासणी पालिका आणि आरोग्य विभाग करणार आहे. त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेने काल एक संपूर्ण पुणेकरांना, रहिवाशांना एक आवाहन केलेलं आहे की तुम्ही स्वच्छ खा, स्वच्छ राहा, जेवणापूर्वी स्वच्छ हात धुवा, शौचाचा वापर केल्यानंतर स्वच्छ हात धुवा, जेणेकरून हा संसर्ग होणार नाही याची देखील तुम्ही काळजी घ्या. आणि खरोखरच व्यक्तिगत हा स्वच्छतेचा विषय आहे, दूषित पाणी पिल्याने हा आजार होतो, आता हे निष्पन्नास आलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घेऊन या महामारी न म्हणता या आजाराचा आपण सामना करायचा आहे.